केंद्रीय रेल्वे प्रशासन रेल्वे प्रवाशांना अधिकाधिक सोयीसुविधा देण्यासाठी विविध रेल्वे मार्ग उभारत आहेत. प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून जलद रेल्वे सुविधांची उपाययोजनाही करीत आहे. ही जमेची बाजू असली तरी रेल्वे अपघातांच्या संख्येत ही वाढ झालेली आपणास दिसून येत आहे. त्यामध्ये प्रत्येक रेल्वे मार्ग उभारणीच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी व चाचणी हव्या त्या प्रमाणात काटेकोरपणे होताना दिसत नाही. रेल्वेच्या मार्गावरील कामाचा ठेका ज्या कंपनीकडे दिला जातो त्या कामावर नेमलेल्या तज्ज्ञ व्यक्तींना त्याचे गांभीर्य आणि ज्ञान पुरेपूर असेल तर कामातला प्रामाणिकपणा समोर येईल. परंतु कामातला उरक आणि कामाच्या मोबदल्यातली टक्केवारी किती धोक्याची असते ते आपण अनेक अपघातावरून अंदाज करू शकतो. मनुष्यहानी, वित्तहानी आणि राष्ट्रीय संपत्तीचे अतोनात नुकसान या बाबीकडे रेल्वे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. कारण सातारा जिल्ह्यात कोरेगाव तालुक्यातील तारगाव स्टेशन ते कोरेगाव रेल्वे स्टेशन 156/176 या चॅनेलवर रेल्वे दुहेरीकरणाच्या बॅलन्स वर्क चालू आहे. तसेच टकले गावाजवळ 173/300 या ठिकाणी भराव टाकण्याचे काम सुरू आहे. परंतु या भरावात मुरुमाच्या ऐवजी माती टाकून वरवर मुरुम टाकण्यात आल्याचे निदर्शनास आले आहे. या कामाची चौकसपणे पाहणी केली असता कोट्यावधींच्या कामात हलगर्जीपणा व बेबनाव सुरू आहे असे दिसते. या संदर्भात तेथील इंजिनियर व प्रत्यक्ष काम पाहणाऱ्या व्यक्तींशी चर्चा केली व याबाबत विचारणा केली तेव्हा आम्ही नवीन आहोत, आम्हाला काहीच माहीत नाही असे उत्तर मिळाली. शिवाय या कामाचा ठेका JP infra कंपनीकडे आहे. यावेळी अधिकारी बळवंत साहेब यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क केला, परंतु त्यांनी सातारच्या ऑफिसला या, आपण चर्चा करू असे सांगितले. यापूर्वी रेल्वे मार्ग पावसाच्या पाण्यामुळे खचल्याचे व जीवित व वित्तहानी झाल्याची अपघाताची उदाहरणे डोळ्यासमोर असताना येथील निकृष्ट कामामुळे भविष्यात फार मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी रेल्वे प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन संबंधित कामाची तांत्रिक पाहणी करावी व संबंधितावर कारवाई करावी अशी या ठिकाणी लोकांतून मागणी होत आहे.
जी सर, आपका नाम?
मेरा नाम अमित कुमार.
आप क्या है इधर, क्या काम करते हैं इधर?
यहाँ पे साइट इंजीनियर हूँ.
साइट इंजीनियर हो आप?
हाँ.
तो क्या है, आपने कब तक पढ़ाई की है?
MTech तक करिए.
MTech तक करी है. तो आपको अच्छी खासी नॉलेज होती है इस काम के बारे में?
हाँ. काम के बारे में, बट यहाँ आज ही मैंने ज्वाइन किया है.
आज ही आपने ज्वाइन किया है?
ये इस साइट पे मेरा.
ठीक है. अभी आप बताओ, ये जो ये है, इसमें मट्टी है?
हाँ, क्या?
ये जो मुरुम दिख रहा है, मुरुम या मट्टी है?
मुरुम है.
हाँ?
मुरुम है.
मुरुम है?
हाँ.
वो दिख रहा है वो?
क्रेन.
हाँ, क्रेन के बाजू में.
हाँ.
और अगर हम वहाँ पे खोदे तो अंदर क्या है?
अंदर?
हम्म?
अंदर मिट्टी होगा, मुरम.
मिट्टी है? नहीं, मिट्टी ही है, हमने खोद के दिखा है अभी इस JCB से.
हाँ भाई.
तुम्ही म्हणा की बाबा आमचा काही संबंध आहे याच्यावर.
JP कन्स्ट्रक्शनचं आहे. हा, आपलं काम फक्त ब्रिजचं आहे.
नाही झालेलं माती टाकलं हे तुम्ही सांगा मला, असं असं काम चालू आहे.
मुरुमाचं काम मुरुमाचं काम आपलं नाही.
मग ते मुरुम आहे का माती आहे? तुम्हाला काय वाटतंय? आता तुम्ही बघताय, दिसतंय तुम्हाला.
सध्याला त्यांनी टाकलेला मुरुम आहे.
हां, आधीची माती होती.
आधीची माती होती. मग त्याची जुन्या ट्रॅकची आहे ना.
मग मातीवरच मुरुम टाकलाय का? वॉटरिंग किती केलंय त्याला, रोलिंग किती केलंय, काय काय कल्पना?
केलेलं आहे त्यांनी.
हा,
त्यांनाच माहिती आता कसं आपण कसं सांगणार.
हॅलो.
त्याला म्हणा गेले आता ते कुठं आहे विचार.
हाँ अंकुश.
हेलो. वो गए हैं, वो गए हैं.
हाँ.
अभी किधर है आप सर?
रहमतपुर यार्ड में कटन कनेक्शन हो रहा है.
हाँ, कटन कनेक्शन.